100 टक्के यांनी मला बरोबर.
आमचा माल इकून झाले होते.
हा हा.
तर आज ही गाडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. कुठून माल आलाय?
हा अगस्त्य आगर अकोल्यावरून माल.
अकोल्यावरून आले. किती जाळ्या आणल्यात आपण?
मी 150 जाळ्या आणल्या.
150 जाळ्या आहे का? काय नाव आहे आपलं?
शिवाजी पंढरनाथ नवले.
शिवाजी पंढरीनाथ नवले. कोणती व्हरायटी केली आपण?
माझी अथर्व व्हरायटी आहे.
अथर्व व्हरायटी. किती एकर केले टोमॅटो?
5 एकर.
5 एकर टोमॅटो आहे. आणि रोज डेली येतात का संगमनेरला? काल काय रेंज होती ना आजची काय रेंज आहे?
काल 450 ते 550 पर्यंत रेंज होती.
550 पर्यंत काल रेंज होती. आज काय आहे सांगू राहिले?
बाजार रिवर्स झालेली.
रिवर्स झालेले. काय मागत आहे टमाटे?
आता 300 ते 450च्या दरम्यान मागा.
450 पर्यंत मागू राहिले. चांगला माल.
चांगला माल आणि 300
मीडियम माल? 300, 325 मागू राहिले. काय आता टोमॅटोची परिस्थिती काय आहे आपल्या इकडं?
परिस्थिती आता पावसाने माल जरा खराबच झालेली आहे. मध्ये एक 15 दिवस पाऊस उघडला होता, त्यामुळे मालांची परिस्थिती जरा सुधारली होती. पण 2 दिवसापासून पाऊस चालू चालू झाल्यामुळे परत मालाचे थोडे म्हणजे क्वालिटी खराब होईल असं.
नुकसान. आता कधीची लागवड केली होती तुम्ही?
ही माझी 25 मार्च लागवड होती.
25 मार्च. अजून टोमॅटो असं मोठं आणि सफरचंदासारखं दिसू राहिलं. काय याला खासियत आहे?
टोमॅटोला खतं वगैरे व्यवस्थापन व्यवस्थित चालू आहे, औषधं.
तर आता लमसम तुम्ही 5 एकर टोमॅटो केलेत, याला खर्च किती झाला असेल आणि सुटला किती तुमचा?
साधारणतः एकरी 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि टोमॅटोचे 1-1 लाख रुपये झालेत आतापर्यंत.
हा हा
म्हणजे खर्च सुद्धा सुटलेला नाही आतापर्यंत.
सुटू शकतो का खर्च?
वाटत नाही, आता पाऊस चालू झालाय त्याच्यामुळे आहे ना मालाचे जर माल खराब झाला तर नाही होणार पैसे.
आता किती जाळ्या आणून राहिले तुम्ही?
150 जाळ्या आणतो.
डेली रोज येतात का?
हो.
चालेल.
हे पण आपला माल आहे.